काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629500. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींमुळे राज्य सरकारच्या तिजोरीत कडकडाट पडल्याचं बोललं जात आहे. मात्र दुसरीकडे महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूर शहरात सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक आणि भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर शहरात विकास कामांचा धुमधडाका सुरू केलाय. याची माहिती आज आवताडे कट्टर समर्थक व समाजसेवक विनोदराज लटके यांनी Solapur Viral न्यूजशी बोलताना दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी पंढरपूर शहरातील बहुचर्चित असणारे जिजामाता उद्यान, पद्मावती उद्यान, जिजाऊ स्मारक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक याचबरोबर पंढरपूर शहरातील रस्ते, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक याबाबत आपली परखड भूमिका व्यक्त करत येणाऱ्या काळात परिचारक आवताडे यांची जोडी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही एकत्र दिसेल असं सांगत आमदार अभिजित पाटील यांनी मीडियासमोर काही वक्तव्य करून प्रसिद्धी मिळवायची जुनी सवय आहे. त्यांनी आपला माढा मतदारसंघ आणि कारखाना बघावा. पंढरपूर मंगळवेढ्याच्या विकासासाठी आम्ही सक्षम आहोत असा इशारा देत पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते भगीरथ भालके यांच्यावर बोचरी टीका केली आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत आवताडे कट्टर समर्थक समाजसेवक विनोदराजे लटके सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की राज्यात महायुतीचे सरकार आलं आहे आणि त्यानंतर पंढरपूरचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढा शहरामध्ये विकासाचा धूमधडाका सुरू केला आहे. त्याच पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरातील बहुचर्चित असणारी जिजामाता उद्यान ही देखील आता सुरुवात झालेली आहे आणि या सर्व गोष्टीचा आढावा आपण त्यांच्यासोबत घेणार आहोत. सर, काय सांगू शकाल, पंढरपूर मंगळचे विद्यमान आमदार आवताडे यांच्याकडून विकास कामाचा धूमधडाका सुरू आहे, तुम्ही आवताडे कट्टर समर्थक आहात, काय वाटतं?
हो, 100% पंढरपूर शहरामध्ये विकास कामाचा धूमधडाका चालू आहे. आपण बघत असाल की गेले 5 वर्षापासून जिजामाता उद्यान आणि पद्मावती उद्यान हे दोन जे उद्यानं होते आपल्या पंढरपूर शहरातले ते बंद अवस्थेमध्ये होते. परंतु आमदार समाधानदादा आवताडे आणि सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांनी पाठपुरावा करून आपल्या हे दोन्ही भागा विकसित झाल्या पाहिजेत आणि पंढरपूर शहरामधल्या लहान मुलांसाठी एक गार्डन उपलब्ध झालं पाहिजे ह्या उद्देशाने आता सध्या आपण बघत आहात की जिजामाता उद्यान हे 4 कोटी रुपये खर्च करून ह्या जे जिजामाता उद्यान 5 वर्षापासून जे बंद होतं ते विकसित केलेलं आहे आणि आज उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि बरेचसे लहान मुलं ह्या बागेमध्ये येऊन त्यांचं जे बालपण जे हरवलेलं होतं ते बालपण ते इथं आता एन्जॉय करू शकतात. त्यामुळे आमदार समाधानदादा आवताडे असतील किंवा आपले प्रशांत मालक परिचारक असतील, ह्या दोघांनी निश्चितपणे पंढरपूर शहरामध्ये विकासाचा धूमधडाका लावलेला आहे.
ज्या पद्धतीने आता तुम्ही विकासाचे कामे सांगत आहात, विकास कामं केली म्हणून सांगत आहात, तरी देखील विरोधकांकडून असं बोललं जातंय की आवताडे हे परिचारकाच्या दावणीला बांधलेले आहेत आणि त्यांना पंढरपूर येताना सुद्धा आणि किंवा विकास करायचा असेल तर परिचारकांच्या शब्दाशिवाय होऊ शकत नाही. काय वाटतं?
सध्या विरोधकाकडे कोणतेही मुद्दे नसल्यामुळे विरोधक काही मनाला येईल तसं बोलत आहेत, कारण की इलेक्शन निवडणूक झाल्यापासून त्यांचा नेताच गायब झालेला आहे आणि कोणत्या प्रश्नावर त्यांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी पंढरपूर शहरातले आवाज उठवलेला आहे आणि आवाज उठवू शकत नाहीत, कारण की पंढरपुरामध्ये बरीचशी विकास कामं चालू आहेत आणि बरीचशी झालेली आहेत. आता तुम्हाला सांगायचं झालं तर पंढरपूर शहरामध्ये 13 DP रस्ते आहेत, त्या 13 DP रस्त्याचे कामं पूर्णत्वाकडे जात आहेत. त्याचप्रमाणे जिजामाता स्मारक असेल, अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक असेल, यांचीही कामं जवळजवळ पूर्ण होत आलेली आहेत. आणि त्याचप्रमाणे आता उद्याच्या 31 मेला राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याही स्मारकाचे जे पुतळा आहे त्या पुतळ्याच्या स्मारकाचे भूमिपूजन सोहळा 31 मेला अहिल्यादेवींच्या जयंती दिवशी होणार आहे. तुम्ही जर पंढरपुरामध्ये बघितलं असेल ह्या अगोदर आणि आत्ता प्रशांत मालक आणि समाधानदादा आवताडे ह्या दोघांनी जो पंढरपूर शहराचा कायापालट करण्याचं जे ठरवलेलं आहे आणि तो कायापालट करण्यासाठी ते प्रयत्न पण करत आहेत आणि त्यांना त्यामध्ये बऱ्यापैकी यश आलेलं आहे. आणि विरोधकाकडे आता कोणतेही मुद्दे राहिले नसल्यामुळं विरोधक कोणत्याही पद्धतीनं अफवा पसरवायचं काम करत आहेत.
दबक्या आवाजात अशी देखील चर्चा चालू आहे की आवताडे समर्थकांनाच फक्त काही ठेकेदारांकडून कामं दिली जातात, जगवण्याचा प्रयत्न केला जात आहे, अशी देखील एक चर्चा आहे. काय वाटतं?
नाही, ही सर्व चुकीचं आहे, कारण की जी पंढरपूर शहरामध्ये जी कामं चालू आहेत ही कामं कोणत्याही कार्यकर्त्याला नाही, तर जो कॅपेबल आहे, जो ती कामं करू शकतो अशाच कार्यकर्ते असतील किंवा ठेकेदार असतील अशा लोकांनाच कामं दिलेली आहेत.
ज्या पद्धतीने आता पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघात आवताडे आणि परिचारकांची जोडी दिसत आहे, मग तीच जोडी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे का, काय वाटतं?
निश्चितप्रमाणे ज्याप्रमाणे समाधानदादांना प्रशांत मालक परिचारकांनी पोटनिवडणूक आणि त्यानंतर झालेली 2024ची विधानसभा असेल, ह्या दोन्ही विधानसभेला समाधानदादांना प्रशांत मालकांनी सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यामुळे समाधानदादा मोठ्या मताधिक्याने पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये निवडून आलेले आहेत. आणि निवडून येऊन जी आज जी विकास कामं आहेत ते प्रशांत मालक परिचारक आणि समाधानदादा आवताडे ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहेत. त्यामुळे येणारी जे स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहेत त्यामध्ये नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, तर ह्या पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघामध्ये जेवढे पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील आणि नगरपालिका असतील, ह्या तिन्ही निवडणुका समाधानदादा आवताडे आणि प्रशांत मालक परिचारक हे दोघे मिळून लढणार आहेत. आणि निश्चितपणाने ह्याच्या अगोदर ही सत्ता दोन्ही ठिकाणी परिचारक आणि आवताडेंची सत्ता होती, त्याचप्रमाणे आगामी निवडणुकीमध्ये सुद्धा ह्या दोघांची सत्ता येणार आहे.
ज्या पद्धतीने आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला वळालात, त्यालाच एक अनुषंगून एक प्रश्न विचारतो. मागील 2 ते 3 दिवसापूर्वीच विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी देखील आमदार आवताडेंना साथ घातलेली आहे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आणि त्यांनी असं देखील म्हणले, जर परिचारकांकडून त्यांच्यावर अन्याय झाला तर आम्ही अन्याय दूर करू. अन्याय दूर करू म्हणजे नेमकून काय?
कसं आहे, अभिजित आबा पाटील हे माझे मित्र आहेत आणि त्यांचं प्रत्येक जी मुलाखत असते त्या मुलाखतीमध्ये एक स्फोटक वक्तव्य करायची त्यांना सवय लागलेली आहे. त्यामुळे एखादं स्फोटक वक्तव्य करायचं, एखादा स्टंट करायचा आणि प्रसिद्धी मिळवायची ही त्यांची जुनी सवय आहे. आणि <clears throat> समाधानदादा आवताडे आणि प्रशांत मालक हे दोघं एकत्र असल्यामुळं न्याय अन्यायाच्या गोष्टीचा काही यामध्ये संबंधच येत नाही. कारण की तुम्हाला मी आत्ता सांगितल्याप्रमाणे येत्या ज्या काही निवडणुका होते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, समाधानदादा आवताडे आणि प्रशांत मालक परिचारक हे दोघं एकत्र मिळून लढणार आहेत. आणि कोणी आम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करू नये, त्यांनी आपला माढा मतदारसंघ बघावा, त्यांनी आपला साखर कारखाना बघावा आणि पंढरपूर मंगळवेढ्याचा विकास करण्यासाठी आमदार समाधानदादा आवताडे आणि प्रशांत मालक परिचारक सक्षम आहेत, त्यामध्ये त्यांनी लक्ष देऊ नये.
एकीकडे तुम्ही आता बोलला की पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी विकास कामासाठी आवताडे परिचारक सक्षम आहेत, तर कालच शिवसेना नेते महेश साठे यांनी देखील म्हटलेलं आहे की परिचारक यांच्या आघाडीला आमच्याकडे शून्य किंमत आहे, असं त्यांचं वक्तव्य आहे. काय वाटतं?
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याबद्दल मी भाष्य करू शकत नाही. कारण की त्यांनी त्यांचा जो शिवसेना पक्ष आहे शिंदे गट, तो पक्ष आपल्या पंढरपूर शहर असेल, मंगळवेढा शहर तालुका असेल, ह्यामध्ये जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी असं वक्तव्य केलं असेल असं मला वाटतं.
पंढरपूर वाखरी रोडवरील रस्त्याच्या कामासाठी विद्यमान आमदार आवताडे यांनी त्या ठेकेदाराला काम निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे कुठेतरी ब्लॅकलिस्ट टाकलं जाईल असं बोललं जातंय, काय वाटतं?
बरोबर आहे, कारण की स्वतः समाधानदादा आवताडे हे इंजिनियर असल्यामुळे आणि त्यांनी पूर्वी कंस्ट्रक्शनची कामं केलं असल्यामुळे त्यांना कामाचा दर्जा हा माहीत असतो. जर पंढरपूर शहरामध्ये कोणत्याही ठेकेदाराने जर निकृष्ट दर्जाची कामं केली असतील तर निश्चितपणाने त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करायचं काम आमदार समाधानदादा आवताडे निश्चितप्रमाणे करतील. कारण की मागील आठवड्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी मंगळवेढ्याला बसस्थानकाची पाहणी केली तर त्या पाहणी करताना त्यांना काही गोष्टी चुकीच्या वाटल्या, त्यावेळेस त्यांनी तिथल्या ठेकेदाराला त्या चुका दुरुस्त करण्याची तंबी दिली आणि जर त्या चुका दुरुस्त नाही केल्या तर तुम्हालाही ब्लॅकलिस्ट केलं जाईल असं ठणकावून सांगणारा आमदार आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाला लाभलेला आहे. आणि मला खात्री आहे की पंढरपूर शहरामध्ये कुठलंही काम चुकीच्या पद्धतीनं होणार नाही, निकृष्ट दर्जाचं होणार नाही आणि त्यांना आमदार समाधानदादा आवताडे पाठीशी घालणार नाहीत.
ज्या पद्धतीने आज तुम्ही सांगितले की आवताडे हे कुणालाच पाठीशी घालणार नाहीत, पंढरपूर शहरातील बहुचर्चित असणारा पंतप्रधान आवास योजनेचा प्रश्न अजून देखील रखडलेला आहे. जवळपास 5 ते 7 वर्ष झालं त्याचं काम सुरू आहे, काम अद्याप पूर्ण देखील झालेलं नाही आणि जनतेला त्याचे पैसे देखील मिळाले नाहीत. यावर काय आमदार लक्ष घालणार आहेत का मुग गिळून शांत बसणार आहेत?
यासाठी आमदार साहेबांनी 2 वेळा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना भेटलेले आहेत आणि निश्चितपणाने येत्या काही दिवसामध्ये जो पंतप्रधान आवास योजनेचा जो रखडलेला जो प्रकल्प आहे तो निश्चितपणाने येत्या 5 ते 6 महिन्यामध्ये मार्गी लागेल आणि ज्यांनी तिथं घरं बुकिंग केलेली आहेत त्या सर्वांना घरंही दिली जातील.
आवताडे जर एवढे सक्षम आमदार असतील तर त्यांनी पंढरपूर नगरपालिकेत लक्ष का घातलं नाही? कारण की मागील 3 ते 4 वर्षापासून प्रशासक आहे, प्रशासकाचा बेजबाबदारपणे सर्वसामान्य जनतेची कामं होत नाही आहेत आणि विद्यमान आमदार हे तिथं कधी आम्हाला धडक दिलेले पण दिसत नाहीत. काय वाटतं?
पंढरपूर शहरामध्ये बरीचशी कामं हे सुरळीतपणे चालू आहेत आणि मला वाटत नाही की बाबा कुठली कामं गैर होत असतील किंवा चुकीच्या पद्धतीने होत असतील.
नाही, मुद्दा बरं करताय. अधिकारी, प्रशासक अधिकारी जागेवर नाही आहेत, त्यामुळे सर्वसामान्य जनतेची नगरपालिकेतील कामं होत नाहीत. सामान्य जनतेचा प्रश्न आहे, सर्वसामान्य जनतेने माझ्यापुढे मांडलेल्या व्यथा आहेत आणि सोलापूर वाहिनीच्या माध्यमातून हे मी तुम्हाला विचारतोय, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी आमदार आवताडे हे नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार आहात का नाही?
जर त्या पद्धतीने जर पंढरपूर नगरपालिकेतले जर अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागत असतील, मनमानी कारभार करत असतील आणि ऑफिसला जर ते जनतेच्या सेवेसाठी त्यांना तिथं त्या खुर्चीवर बसवलं आहे आणि जर ती कामं करत नसतील आणि जनतेची कामं जर मार्गी लावत नसतील तर अशा अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्याचं काम आमदार समाधानदादा आवताडे यांच्याकडून केलं जाईल.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत आणि पंढरपूर शहरातील विकास कामाच्या गतीबाबत त्यांनी परिपूर्ण माहिती सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. तसेच त्यांनी नगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना दम देखील दिलेला आहे की बाबा जर तुम्ही वेळेवर नाही आला तर आवताडेच्या माध्यमातून ते कारवाई करणार आहेत. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.